सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. विजय महापारायण संस्था नाशिक यांच्या वतीनं आयोजित 11,001 भक्तांचे श्री गजानन विजय ग्रंथाचे सामुदायिक पारायण संभाजी महाराज क्रीडा संकुल, सिंहस्थनगर, नवीन नाशिक इथे भक्तिभावानं पार पडलाय. सौ पूनमताई विठ्ठलराव ठाकरे यांच्या अमृतवाणीमधनं ग्रंथांचं वाचन झालं, तर सौ लक्ष्मी दुसानीस, अरुण मोरे, अजय पंचाक्षरी तसेच रमेश कुंभारे, श्री गजानन चॅरिटेबल ट्रस्ट आणि संभाजी मोरुसकर यांचं सहकार्य लाभलं. यावेळी आमदार सीमाताई हिरे तसेच महेशभाऊ हिरे, प्रवीण तिदमे, गणेश अरिंगळे तसेच अमोल शेळके, किरण गाडे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सोहळा भक्तिभावानं यशस्वीरित्या पार पडलाय.
जय गजानन, जय गजानन. आज कार्तिकी एकादशी निमित्त आपणा सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. कार्तिकी एकादशी निमित्त आपण नाशिक शहरामध्ये 11,000 भाविक भक्तांकरवी श्री गजानन विजय ग्रंथाचं हे जे महापारायण ठेवलं आहे, तर त्याची संकल्पना हे एकच होती की कार्तिकी एकादशीचा पुण्यपावन दिवस आणि त्या दिवशी आपण आपल्या सद्गुरूंचं नामस्मरण महाराजांच्या संगतीमध्ये आपला सर्व भक्तांचा वेळ जावा या हिशोबाने आपण हे पारायण ठेवलं होतं. सर्वांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला आणि यासाठी जी समिती झाली होती त्याच्यामध्ये श्री रमेश कुंभारे, अरुण मोरे, श्री अजय पंचाक्षरी आणि हे आणि अशा अनेक सहकार्यांच्या याच्यामुळे आपलं हे कार्य आज संपन्न होत आहे. आता या क्षणी आपल्याला
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.